गोंदिया भंडारा जिल्ह्यात नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा बँकेच्या आणि दूध संघाच्या निवडणुकीत संचालक आणि अध्यक्ष म्हणून निवडून आलेल्या संचालक आणि अध्यक्षाचा खासदार प्रफुल पटेल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला असून या सत्कार समारंभात महायुतीचे नेते डॉक्टर परिणय फुके, आमदार राजकुमार बडोले, विनोद अग्रवाल, परिणय फुके, विजय रहांगडे, राजू कोरेमोरे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष राजेंद्र जैन, सुनील फुंडे प्रामुख्याने उपस्थित होते. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेत महायुती तयार करीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाने एकत्र निवडणूक लढवीत 20 पैकी 14 संचालक निवडून आणले, तर परिवर्तन पॅनलमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे 6 संचालक निवडून आले असून राजेंद्र जैन यांची पुन्हा एकदा जिल्हा बँकेवर अध्यक्ष म्हणून निवड झाली. तर भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटाने महायुती तयार करिता 21 पैकी 17 संचालक निवडून आले, तर काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उबाठाने परिवर्तन पॅनल तयार करून निवडणूक लढवली असता 21 पैकी 4 संचालक निवडून आले असून महायुतीच्या संचालकाचे आज खासदार प्रफुल पटेल यांनी स्वागत केले असून या सत्कार सोहळ्यात गोंदिया भंडारा जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात काम करणारे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
महायुतीच्या वतीनं आम्ही गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या दोन्ही बँकाच्या इलेक्शन आम्ही एकत्रित लढवलं आणि दोन्ही जिल्ह्याच्या बँका आज महायुतीच्या विजय झालेला आहे आणि सोबत भंडारा जिल्हा दूध संघसुद्धा आणि गोंदिया जिल्हा मच्छीमार संघ हे पण आम्ही महायुतीच्या माध्यमातून जिंकलेले आहे. मी आज महायुतीतले सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये, आमदारांच्या उपस्थितीमध्ये आज इथे सत्कार कार्यक्रम जे आयोजित केला होता त्याच्यात सहभागी झालो आणि आनंद वाटलं की आमच्या दोन्ही भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये महायुती भक्कमपणे काम करत आहे.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.